सोयगाव येथे विश्व हिंदू परिषद बजरंग दल तर्फे यांच्या वतीनं सोयगाव तहसील येथे निवेदन देण्यात आले. औरंगजेब या हिंदू द्वेष्टाच्या कबरेला महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर नष्ट करून हे हिंदुत्ववादी सरकार आहे सिद्ध करावे याकरता निवेदन देण्यात आले. औरंगजेबच्या काळात अमानुष अत्याचार हिंदूंवर करण्यात आले आणि अशा या अमानुष व्यक्तीची कबर महाराष्ट्रात नसावी, नाहीतर बजरंग दल व विश्व हिंदू परिषद आपल्या पद्धतीने कारसेवा करून ही कबर हटवेल असे आंदोलन वजा इशारा देण्यात आला.
आज आपण सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून सोयगाव येथील तहसील या कार्यालयामध्ये औरंग्याची कबर हटाव या मागणीसाठी आपण सोयगाव तहसीलमध्ये येथे सर्व हिंदू सकल समाजाच्या माध्यमातून इथे आलेलो आहे.
कबरेला
तर भारत भूमीमध्ये जितकीही आक्रमणकारी, धर्मद्वेषी, राष्ट्रद्रोही या लोकांचे स्मारक असतील, ते सर्व स्मारक भविष्यात शासनाने उद्ध्वस्त करून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यावं, अशी मागणी आपले भारतीय पंतप्रधान व माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आम्ही अर्ज पाठवत आहोत. जय भारत, जय श्रीराम, भारत माता की जय.
इंडिया न्यूज TV 24 करिता निलेश पाटील, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.